काही जमाती त्यामध्ये आहेत जे कधी मागासवर्ग आयोगाचे किंवा मागास सिद्ध होण्याचे निकषच पूर्ण करू शकत नाहीत, अशा पोट जाती म्हणून घातल्यात. घालताना काय म्हणून घातल्यात? साम्य आहे त्यांच्यात म्हणून, फक्त एवढाच शब्द आहे एक, त्यांच्यात आणि यांच्यात साम्य आहे म्हणून घातल्या. काय 180 किंवा 150 175 काय जी पूर्वीच्या जाती होत्या, आता 350 400 कसं काय झाल्या मग? मग मराठा आणि कुणबी एक तुम्हाला 57 लाख नोंदी मिळाल्यात, तरी तुम्ही जर एक हे सिद्ध करू शकत नसाल, तुम्हाला मराठ्याला आरक्षणच द्यायचं नाही. हैदराबादचे गॅजेट आहेत, हां, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, का लागू होत नाही? सगळे सोयरीची अंमलबजावणी का लागू होत नाही? 8,000 पुरावे सापडलेत हैदराबादला, ते का लागू होत नाहीत? तुम्हाला का मराठ्यावर तुम्ही कोपलात एवढे? ज्या मराठ्यांच्या जीवावरती तुमचं राजकीय करिअर घडलं, ज्या मराठ्यांच्या जीवावरती तुम्हाला त्या खुर्च्या मिळाल्या, आज जे शान के साथ तुम्ही हसताय, ज्या गाड्यात मोठमोठ्या आलिशान गाड्यात बसताय, हे फक्त मराठ्यांच्या मतामुळे आणि मराठ्यांचे पोरं ज्याच्याविषयी आपण बोलतच नाहीत, ज्यांना आपण विरोधक मानत बी नाहीत, आणि काही काहींचे संस्कार असतात ते विनाकारण एकमेकाला आडवं पडायचं, ते संस्कार आमच्यावर नाही आहेत. एकमेकाला आडवं पडायचं नाही, कारण आम्ही कोणाचं नाव थुकत नाहीत, कायला थुका चाटायची सवय असते, ते आम्ही कोणाचा विचार नाही करत, कोणाला कधी विरोधक मानत नाहीत आणि मानलं तर त्याला सोडत नाहीत. आपला रूल आहे आणि आपण आपल्या शब्दापासून आणि रूलपासून मागं हटत नसतो, त्यामुळं मानत नाही नाही. आणि वैयक्तिक जीवनात कोणाच्या मी पडतच नाही, वैयक्तिक आयुष्य असतं ज्याचं, त्यामुळं काही प्रश्नच येत नाही. ते ज्याचं त्याचं करणे, जशी करणे तसं भरणं म्हणते ते, ज्याचं त्याचं फळ जो तो भोगत असतो.
तुम्ही जरी विरोधक मानत नसाल तर ते तुमच्यावर नाव घेऊन टीका करत असतात.
काय असतं आता शेवटी Chhagan bhujbal काय म्हणतो, देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणतायत, याच्यावरती असतं. काय असतं शेवटी आता दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा बोलून कोण घेतंय आणि वादं कोण लावतं, मारामाऱ्या कोण लावतं, ज्यांचा मराठ्यांचा संबंधच नाही ते जाणून बुजून का भांडणं एकात घेत आहेत, हे सगळ्याला कळतं, त्यांच्याही समाजाला कळतं, ओबीसींना कळतं, 12 बलुतेदारांना कळतं, सगळ्यालाच कळतं. हा, त्यामुळं ते आपलं स्पर्धच नाही आहे, ती स्पर्धकच नाही आहे.
पण पाटील साहेब, हाके सुरुवातीपासून तुम्हाला आणि मराठा समाजाला पाहिजे त्या पातळीवर जाऊन बोलले, तुम्ही मात्र त्यांना काही टीका करत नाही, त्यांच्यावर काहीच विरोधात बोलत नाही.
हे बघा, आपण काय सांगितलं तुम्हाला की शेवटी करता करविता Chhagan bhujbal.
त्यांनी काय दंगली घडायच्यात, काय ओबीसी मराठ्यात वादा लावायचे तो तो ठरवतो. कोणी कुठं बसायचं, कोणी कुठं उठायचं हे तो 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 ठरवतो सगळं. त्यामुळं दुसऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही ना. जर आपल्याला सामाजिकरण आणि राजकीयकरण जर आपल्याला कळतंय तर तेवढा मी थोडा शहाणा आहे, मला तेवढी अक्कल आहे. करता करविता कोण आहे, मग करणाऱ्याला करून घेणारा मग दोषी आहे, त्याला काय दुसऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही ना. आणि त्यांच्याही समाजाला कळतं, सगळ्याच जनतेला कळतं राज्यातल्या, की जिथं मराठ्यांचं आरक्षणच नाही ते एसटीत मागतच नाहीत किंवा ते NT VJNTमध्ये मागतच नाहीत आणि जिथं धक्काच लागत नाही ते लोक विरोधात काम करतात, हे जनतेला कळतंय. त्यांच्यासुद्धा हे फुकट भांडण विकत घेण्याचं काम आहे ते. ते आम्ही नाही महत्त्व देतो, त्या विषयाला महत्त्वच देत नाहीत आम्ही. कधी गिनीत नाहीत आणि गिनीणार बी नाहीत.
दुसरं, तुमच्या दसरा मेळाव्यावरून कशा स्वरूपाची तयारी सुरू झाली आहे? किती एकरचं मैदान तयार केलं जाणार आहे? किती लाख मराठा समाज उपस्थित राहू शकतो? आणि आजच्या ह्या येणाऱ्या दसरा मेळाव्याला तुम्ही काय बोलाल याकडे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.
हा, ते परिसर खूप मोठा आहे. मला वाटतं 600-700 एकरचा तो सगळा परिसर आहे गडाचा. खूप मोठं ग्राउंड आहे ते, खूप खूप मोठं. मला वाटतं काहीतरी 123 काहीतरी, मला पक्का आकडा माहीत नाही, बहुतेक नीट करणं सुरू आहे. 123 एकर का असंच काहीतरी 57 आहे वाटतं, 157 का 23 एकर ते ग्राउंड नीट करणं सुरू आहे. आणि बाकीचा परिसर पार्किंगला त्याला खूप लोक येणार आहेत, प्रचंड वेगानं, खूप ताकदीनं, खूप पोट्टे मराठ्यांचे, शेतकऱ्यांचे, 12 बलुतेदारांचे, 18 पगड जाती धर्माचे सगळे पोट्टे बाहेर पडणार आहेत. सगळा समाज त्या दिवशी बाहेर पडणार आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी मी गडावरती जाऊन तिथं जमलेल्या त्या विराट समुदायाचं दर्शन घेणारे, आशीर्वाद घेणारे, त्यांचे आमची तिथं एकमेकाशी भेट होणारे, आम्ही एकमेकाचे विजयादशमीच्या निमित्तानं दर्शन घेणार आहेत, एकमेकांना भेटणार आहेत, आम्ही एकमेकाशी संवाद साधणार आहेत, एकमेकाशी बोलणार आहेत, एकमेकाशी सुसंवाद करणार आहेत, अडीअडचणीविषयी बोलणार आहेत, सुखसमृद्धीसाठी बोलणार आहेत, सुखदुःखासाठी बोलणार आहेत. आमची गाठीभेटीचा सगळ्यात मोठा आमच्यासाठीचा तो जसा दसरा सण आहे तसा आमच्यासाठीचा एकजुटीचा असा विराट असा तो सण असणार आहे. एकजुटीच्या आनंदाचा विराट सण असा त्या दिवशी असणार आहे. खूप समुदाय माता मावल्यासह जमणार आहे आणि कोणीच दर्शनं जरी झाली माता मावल्यासह सगळ्या भक्तांचे तरी 2 वाजेपर्यंत कोणीही खाली जाणार नाही, कारण मी बरोबर 12 वाजता गडावरती चढणार म्हणजे चढणार.
रात्रीच्या क्लीन चिट वरून आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत की रात्री लाईट घालवली, ते तर दारूच्या नशेत होते आणि त्यांना घेऊन येताना स्पष्ट दिसत होतं, क्लीन चिट दिली गेली, रिपोर्ट ओके केले, त्यामुळे आता व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
मग म्हणणंच नाही. महा
नाही, तरी पण या सगळ्या प्रोसेसला सरकार, सरकारी यंत्रणा सपोर्ट करते, काहीतरी एक व्यक्ती म्हणून तुम्हाला भूमिका असेल ना.
दादा, तुम्हाला एक गोष्ट तर माहिती आहे बा, तुम्हाला नाही म्हणलो ना मी तुम्हाला, मी कसं आहे, मी सरळ आहे आणि तुम्ही आज एका दिवसात नाही बघत मला, एक दीड वर्षापासून बघता. मी सरळ आहे. मी ज्याला मानतो ना विरोधक त्याचा तुकडाच पाडतो, हा सोडतच नाही. ज्याला मानत नाही तिथं मी बोलतच नाही, गरजच नाही. त्याचा अर्थ असा नाही घ्यायचा की घाबरतेतन भेतेतन, त्या भानगडीत नाही पडायचं. ती क्लीन चिट दिली का फुकट चिट दिली का कोणची सूट दिली, मला काय देणं घेणं नाही त्याचं. ते वैयक्तिक जीवनात मी सांगितलं, मी कोणाच्या वैयक्तिक आयुष्यात जीवनात कधीच पडत नाही, वैयक्तिक आयुष्यात कधीच पडत नाही. ते संस्कारच आमच्या मराठ्यांवरती नाही आहेत.
दुसरा एक विषय असा आहे,
कारण मी काय ते वा रे याला म्हणतात आंदोलन अशातला मी नाही आहे. एक जण कोणतरी मागं म्हणलं होतं ना, वा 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 रे याला म्हणतात आंदोलन आणि बाकीच्यांचे बघा आंदोलन, असं एक खूप एक जणाला खूप स्तुती अशा उकाळ्या फुटलेल्या होत्या, खूप महान व्यक्तिमत्व असं ते असं म्हणजे हे झालं होतं. ते संस्कार आमच्यावरती नाही आहे. आम्ही आमच्यावरती असे संस्कार कोणी अडचणीत सापडला ना जास्त अडचणीत आणायचं नाही, आमच्यावर ते संस्कार नाही. ते दुसऱ्यांवर ते संस्कार आहेत. एखाद्या अडचणीत आले ते लगेच गळचेपी करायची, लगेच दाबायचं बघायचं, त्याला चेंगरायचं बघायचं. त्याच्यात हे मराठ्यांचं लेकरू आहे, त्याच्यात हे मोडत नाही आणि ते संस्कार ह्या लेकरावर नाहीत. संधी आली की चेंगरायचं, याच्यात ह्या विचारात ते मोडत नाही, कारण ओरिजिनल रक्ताचे संस्कार आहेत. आम्ही दुजा भाव मानत नाहीत, लहान मोठा भाऊ मानतो, लहान मोठा भाऊच मानतो. चिल्लर आरक्षणासाठी मनाचे इतके तुकडे तुकडे आम्ही कधीच होऊ देणार नाहीत. मनाचे परिवर्तनाचे तुकडे तुकडे होऊन देणारे संस्कार आमच्यावर नाही आहेत.
तुम्ही वारे वारे असं ते उल्लेख केलं म्हणून सांगतो की दसऱ्या दिवशी ते तसंच दाखवणार का तुम्ही तिथं की वा रे वा रे एवढी गर्दी वगैरे असं दाखवण्याचा प्रश्न?
का रे बाबा नको, माझा तरुण तिथं इतक्या संख्येनं जमणार आहे, माता मावल्या जमणार आहेत, माझे शेतकरी बांधव जमणार आहे आणि डोळे फाकतील या पद्धतीनं विराट रूपानं जनसमुदाय जमणार आहे. मी का बोलू नाही? मी का माझ्या समाजाचा आशीर्वाद घेऊ नये? मी माझं मन, माझ्या समाजाच्या मागण्या, माझ्या समाजाचं दुःख विजय प्राप्त करण्यासाठी, सुख समृद्धी येण्यासाठी तिथं का पवित्र ठिकाणी मांडू नये? आणि वर्षातून आम्ही कधी नाही ते एकत्र यायलो, खूप वर्षानंतर. आमचे काहीच नसतं असलं, आम्हाला मेळावे नाही.
प्रश्न असा आहे की ते वा रे वा रे उपोषणाला तसं वा रे वा रे गर्दीचं असं काही उत्तर देणार आहेत का दसऱ्या दिवशी?
होय,
तिथंच म्हणलो.
त्याला माहीत आता वेळेवर बघू.
पण दसऱ्याला सीमोल्लंघन करण्याची प्रथा आहे, तर तुम्ही यावेळेला काही दसरा मेळाव्यातून राजकीय सीमोल्लंघन वगैरे करणार, काही तसं नियोजन कसं काय?
थांबा ना बाबा हो, आणखीन 12 तारखे होत. <laughs>
रावण दहन बी असतं त्या दिवशी.
दुसरा महत्वाचा विषय असा आहे की आता फक्त 4 वर्किंग डे राहिलेत असं वेगवेगळ्या प्रशासनाच्या वतीनं सांगितलं जाते. नंतर आचारसंहिता.